नमस्कार शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाईची मदत आता जवळपास शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप करणं चालू आहे. शासनानं दिवाळीच्या अगोदर ही मदतीची घोषणा केली होती. हेक्टरी 18,500 रुपये शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मदत देण्यात येईल असं सांगितलं होतं. त्यामध्ये 8,500 रुपये ही ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमध्ये नुकसान त्या पिकांचं झालेलं असेल त्या पिकाबद्दल 8,500 रुपये ही हेक्टरी मदत होती. किती? 8,500 हेक्टरी मदत जाहीर केली. आणि 10,000 जे होते तर ते 10,000 रब्बी अनुदान म्हणून देण्यात येणार होतं. कारण या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पुढील रब्बी हंगामात पेरणी करता यावी त्यासाठी त्यांना बियाणं असतील, खतं असतील, जे जे काही शेतीसाठी साहित्य लागत असतं ते खरेदी करता यावं. कारण नुकसान झालेलं आहे आणि नुकसान झाल्यामुळं त्या शेतकऱ्याकडे पैसे नाहीत, मात्र ती रब्बी हंगामासाठी हेक्टरी 10,000 रुपये मदत सुद्धा शासनानं जाहीर केली होती. आणि अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे जवळपास बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये वाटप चालू आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आले असतील, काही शेतकऱ्यांच्या आले नसतील, तर त्यानं चिंता करायची नाही, कारण येणारच. भानगड अशी आहे की पाऊस काही एक दिवस पडला नाही, एक महिन्यात पडला नाही, सलग जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असं 4 महिन्यामध्ये पाऊस पडला, वेगवेगळ्या भागात पडला आणि जिथं जिथं पाऊस पडला, जसे जसे पावसाचे त्या नुकसानीचे पंचनामे करण्यात आले त्या त्या जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांतर्फे अहवाल शासनाकडे गेला आणि शासनाकडे जसा जसा ज्या महिन्यातला ज्या शेतकऱ्यांचा जसा नुकसानीचा अहवाल गेला त्यानुसार शासनाने सुद्धा मदतीचे शासन निर्णय काढलेत. शासनानं काय वाट पाहिली नाही महिनाभर, आता सगळे अहवाल येऊ द्या आणि मग या खट्याच शासन निर्णय काढू, त्यामुळं त्यांनी वाट नाही पाहिली म्हणून भले लय मोठे शासन निर्णय निघालेले. मग प्रत्येक महिन्याचे वेगळे, प्रत्येक जिल्ह्याचे वेगळे, प्रत्येक शेतकऱ्याचे वेगळे असे शासन निर्णय निघालेले. त्यामुळे ज्या शेतकऱ्याला मदत आली त्यांना लय खुश व्हायचं नाही, किती आली तेवढी सांगा, आणि ज्याला आली नाही त्याला सुद्धा येणारच आहे, कारण नुकसान झालेलं आहे, त्याचे पंचनामे झालेले असणार आणि पंचनामे झाल्यामुळे त्या शेतकऱ्यांना ही मदत मिळणारच आहे, यात काही दुमत नाही. आणि असं मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की जसे जसे पंचनाम्याचे अहवाल आले, याद्या अपलोड झाल्या, त्याप्रमाणे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम वितरित करण्यात येणार आहे आणि ती चालू आहे, जवळपास शेतकऱ्यांची आलेली. आता तुमची आली का नाही कमेंट करा आणि नसली आली तरी कमेंट करा, कारण ती येणारच आहे. आता मुद्दा राहिला रब्बी अनुदानाचा, की आता शासनानं जे हेक्टरी 10,000 रुपये रब्बी अनुदान जाहीर केलं होतं, म्हणजे 8,500 हेक्टरी अतिवृष्टीची मदत होती, मात्र 10,000 म्हणजे जास्त अनुदान होतं रब्बी हंगामाचं. मात्र हे कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे? ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता आपण फक्त जिरायतीचा हिशोब पाहिलं आणि यामध्ये जे काही फळबाग आहे त्याच्यासाठी रब्बीचं अनुदान मला तरी वाटतंय मिळणार नाही, कारण ते बहुवार्षिक पीक आहे. आणि बागायती जे क्षेत्र असेल, समजा ज्या शेतकऱ्याचा कापूस आहे तर कापूस हे बारमाही पीक आहे, म्हणजे कोणतेही जरी बारमाही पिकं असतील तर त्या शेतकऱ्यांना मला तरी वाटतंय रब्बीचं अनुदान मिळणार नाही, कारण त्या शेतकऱ्याला ते बारमाही पीक असल्यामुळे पुन्हा त्याला पेरणी करण्याची याची गरज पडणार नाही. मात्र त्यामध्ये अतिवृष्टीमध्ये नुकसान झाल्यामुळं समजा कापूस आहे, कापूस सगळा वाहून गेलाय आणि मग त्या शेतकऱ्याला जर गहू करायचा असेल तर एखाद्या वेळेस शासनानं तसा विचार केला की बा त्याचा जमीनच वाहून गेलेली, म्हणजे आता तो यापुढं पुन्हा दुसऱ्या पिकाची काहीतरी पेरणी करेल, मग त्यामध्ये हरभरा करील, गहू करील, असं जर सरकारला वाटलं किंवा त्यांनी त्यांच्या तज्ज्ञांनी विचार केला असला तर त्या शेतकऱ्यांना सुद्धा हे रब्बीचं अनुदान मिळू शकतं. आता तसं काही सांगता येत नाही की नेमकं कोणत्या शेतकऱ्यांना मिळेल. तर 10,000 रुपये हेक्टरी ही रब्बी अनुदानासाठी मदत मिळणार आहे. मात्र बऱ्याच शेतकऱ्याच्या काय झाले कमेंट याल्यात, कारण त्याला आता हे अनुदान पडलेले आहे, आपलं अतिवृष्टी नुकसान भरपाई पडलेली आहे, मग वाट पाहिली तर अनुदानाची किती येईल किती येईल असं बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंट केल्या. आता हे किती येईल याचा अंदाज कसा लावायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर एक लक्षात घ्या मित्रांनो, कोणत्याच शेतकऱ्याला माहित नाही की आपलं किती गुंठ्याचं नुकसान झालंय आणि ही मदत आलेली. मात्र एक मी अंदाज कसा काढायचा हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. आता हे कसा काढायचा आहे, समजा आता मलाच फॉर एक्झाम्पल मला आलेली नुकसान भरपाई 8,075 रुपये, 8,075 रुपये नुकसान भरपाई मला आलेली. आता मी याच्यावरून अंदाज असा काढलेला आहे की ही जी काही नुकसान आलेली तर आपल्याला हे हेक्टरी किती 8,500 म्हणजे एका गुंठ्याला 85 रुपये, बरोबर? एका गुंठ्याला मदत आली 85. मग मी काय केलं, आता माझी जमीन जी आहे त्या जमिनीप्रमाणे मला जे नुकसान झालं असेल त्याप्रमाणे आली, पण मी एक अंदाज काढा बाबा 85 रुपये. तर मग मी काय केलं, याला भागिले केले 85, 8,075 ला भागिले 85 केले. आता ते बघतो तुम्हाला दाखवतो करून. हे बघा, 8,075 भागिले 85 म्हणजे 95. म्हणजे मी अंदाज काढला की आपलं नुकसान किती झालं. आता हे वरील येत नाही, खाली येतो, 95 गुंठे नुकसान झालं.
लक्षात आलं ना तुमच्या? असंच तुम्ही बी तुमचा एक अंदाज लावून पहा किंवा तलाठ्याकून जर ते किती नुकसान झालेले ते जर मिळालं तर मग 100% तुम्हाला काढता येते. मात्र मी असं काढलेलं 8075 भागिले 85 रुपये, 85 रुपयानं आणले, याला भागिले केले म्हणजे अंदाज धरला आपलं 95 गुंठे नुकसान हे गृहीत धरलेलं आहे, बरोबर. मग आता जी काही नुकसान भरपाई आहे ती 10,000 रुपये हेक्टरी केलेली आहे, म्हणजे एका हेक्टर मध्ये 100 गुंठे म्हणजे 100 रुपये गुंठा, 100 रुपये गुंठा रब्बीचं अनुदान मिळणार आहे. मग याला केले गुणिले 100 रुपये. आता 95 गुणिले 100 किती होते लावा जरा हिशोब सांगा कमेंट मध्ये. 9500 रुपये. हे आपलं काय गणित लय पक्क नाही, जर लय चांगलं गणित असतं तर चांगला मोठा इंजिनियर झाला असतो, इथं कशाला हे गणित करीत बसलो असतो किंवा ह्या मदतीची हे आलं ते आलं, याला भेटणार त्याला भेटणार किंवा कोणाला नाही भेटणार ह्या गोष्टी सांगित बसलोच नसतो. आपलं कॅल्क्युलेटरवर पाहून एक अंदाज सांगायलो तर 9500 रुपये हे आलेले, म्हणजे मी याच्यावरून अंदाज लावलेला आहे की आपलं नुकसान झालंय 95 गुंठे, मग आपल्याला 100 रुपयाप्रमाणे 9500 रुपये हे रब्बीचं अनुदान मिळू शकतं असं मला वाटत आहे. आता तुमचं किती नुकसान झालंय हे तुम्ही आलेल्या नुकसानीवरून काढू शकता किंवा तुमचं जे काही तलाठ्यांकडे यादी असेल, तलाठ्यानं जी यादी अपलोड केली असेल त्या यादीप्रमाणे तुमचं जे नुकसान झालेले ते त्यांच्याकडून घ्यायचं, किती गुंठे झाले, किती हेक्टर झाले आणि त्याप्रमाणे जी हेक्टरी रब्बी अनुदान 10,000 रुपये मिळणार आहे त्याप्रमाणे तुम्ही तुमचं काढू शकता. नुकसान भरपाई सुद्धा तुमच्या लक्षात येईल मग की आपली किती गुंठे धरलेली आहे, मग हेक्टरी 3 हेक्टर पर्यंत भेटायला पाहिजे, मग तुम्हाला किती भेटली ऍक्च्युअल मध्ये हेही लक्षात येईल आणि रब्बीचं अनुदान सुद्धा लक्षात येईल. मात्र हे माझ्या अंदाजानुसार अशा प्रमाणे हे एवढ्या नुकसानी करता एवढं रब्बीचं अनुदान मिळू शकतं असं मला वाटतंय. आता हे काढण्याचं कारण महत्वाचं एकच की बऱ्याच जणांनी कमेंट केल्या होत्या, म्हणून जे मला आलेले त्याप्रमाणे मी काढून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता तुम्हाला याबद्दल काय वाटतंय नक्कीच कमेंट करा आणि तुम्हाला किती नुकसान भरपाई मिळाली ते सुद्धा कमेंट करा. मात्र चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.